हे आम्ही अंगार भंगार मोजत नाही अन असू दे कोणी विशेष, साऱ्यांशी लढाया आम्ही बी खंबीर ओपन चॅलेंज ते. संदीप भाईंची फक्त चर्चा रे. जा जा बेटा विचार दयावान सरकारचा ब्रँडेड दर्जा रे. जा जा बेटा विचार दयावान सरकारचा ब्रँडेड दर्जा रे. अरे जा जा बेटा विचार दयावान सरकारचा ब्रँडेड दर्जा रे.
नमस्कार, मी संदीप निकुम, दयावान सरकार. आज आम्ही दयावान सरकारची संपूर्ण टीम आज कोळेवाडी पुणे येथे आलेली आहे. आमच्यासोबत हे शेतकरी गणेश तांबे हे आमच्यासोबत आहेत आणि यांची ही हक्काची मालकीची जमीन होती, पण त्या जमिनीवरती त्या जमिनीचा सौदा करू देत नव्हते काही स्थानिक गुंड इकडचे. आणि ते सौदा करण्याच्या वेळी जर जबरदस्ती यांनी ताबा घेऊन ठेवला होता आणि अनधिकृत ताबा यांच्या जमिनीचा घेतला होता, त्यामुळे त्यांना ही जमिनीचा सौदाही करता येत नव्हता आणि त्याच्यावरती काही त्यांना स्वतःला काही करता येत नव्हतं. तेव्हा ही गोष्ट आमच्या दयावान सरकारचे आमचे मुख्य मार्गदर्शक आमचे अरविंद भाई सपकाळे यांना जेव्हा कळाली तेव्हा त्यांनी ही सर्व परिस्थिती दयावान सरकारच्या टीमला सांगितली. त्यासोबत जेव्हा आज जेवढे सगळे तरुण जे दिसत आहेत तुम्हाला इथं समोर, ते तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकतात. आज आमच्यासोबत आहेत आमचे पुण्याचे शिरीष अप्पा साठे, सोबत आहे अभिषेक भाई साळवी, त्याच्यासोबत आमचे दयावानची संपूर्ण टीम आणि त्या शनी भाऊ शिंगारे, त्यामध्ये सय्यद बंधू, इथं आपले अमोलभाई खरात, लातूरचे आपले निलेशभाई मांदळे आणि सगळी शनी भाऊंची आणि सर्वांची टीम आज इथं फक्त एका गरीब शेतकऱ्याला मदत करण्यासाठी आलेली आहे. कारण लोकांना माहिती आहे की जो गरीब असतो त्याला दाबणं खूप सोपं राहतं. कोणी येतो, भाई बनतो, गुंड बनतो आणि त्याची गुंडगिरी ही फक्त गरीबावर दाखवली जाते. त्यासाठी जेव्हा अरविंद भाईंना ही गोष्ट कळाली आणि त्यांनी जेव्हा ही त्यांची चक्र फिरवली, आज हा सगळा जो हा मित्र परिवार दिसतोय तो फक्त एका गरिबाची मदत करायला आलेला आहे. आणि ही जमीन आता मालकी हक्काने अरविंद भाईंनी घेतलेली आहे. तुम्ही इथं बोर्डावर बघू शकतात, अरविंद भाईचं नाव सुद्धा आहे, हे आहे. आणि जो गुंड इथं जबरदस्ती अतिक्रमण करत होता त्याचा काही ठाव ठिकाणा पण नाही, त्याचा काही थांग पत्ता पण नाही. आणि त्याला जेव्हा कळलं की एवढे सगळी जरा पूर्ण गँग मुंबई, पुणे, लातूरपासून आलेली आहे, त्यानंतर त्याने जो पळ काढला तो आता याच्या पुढे कधी दिसणार पण नाही. आणि आज ही जमीनचा सौदा यांचा झालेला आहे, त्यासाठी या दोघांचे खूप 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 अभिनंदन.
आणि जर कोणाला काही प्रॉब्लेम असेल तर इकडे या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता आणि यांचं काही मत घ्या. इकडे जवळ या जरा, तुमचं काय म्हणणं काय बोला.
हा, मला यांनी सांगितलं ते ताबा करून देत नव्हते शेतकरी, तर यांच्यामुळं आणि यांच्यामुळं हे आत्ता पूर्णपणे सक्सेस झालेला आहे. त्याच्यामुळे मी यांचे मनपूर्वक आभार मानतो.
धन्यवाद.
त्यामुळे सरकारचे दयावान सरकारचे मनपूर्वक आभार मानतो.
जोरात बोला, दयावान सरकार.
आता विषय काय, मी सर्व लोकांना पुन्हा महाराष्ट्र जनतेला एकच सांगतो की जेवढे काही सामान्य लोक आहेत त्यांचे काही जमिनीचे काही व्यवहार असतील, जर कोणत्या स्थानिक गुंडांमुळे, कोणत्या आमदार खासदारामुळे किंवा कोणी धनाढ्य बिल्डरमुळे जर तुमचे व्यवहार अडकले असतील तर तुम्ही हक्काने दयावान सरकारच्या टीमला कॉल करू शकता, संपर्क करू शकतात. आणि जे महाराष्ट्राचे जेवढे तरुण आहेत त्या सर्व तरुणांना माझं एकच म्हणणं आहे की जर तुम्हाला तुमचं रक्त जर एवढं सळसळत असेल तर ते गुन्हेगारीकडे आणि गुंडगिरीकडे न करता तेच रक्त जर तुम्ही सांडायचंच असेल किंवा काही करायचं असेल तर नक्कीच गरिबाच्या आणि सामान्य माणसाच्या हिमतीसाठी त्याच्या मागे पाठीशी खंबीर उभं राहून तुम्ही त्यांना सपोर्ट करा, तर नक्कीच महाराष्ट्रात काहीतरी नवीन बदल होईल. आणि त्यासाठी आज सर्व जे माझे जेवढे बंधू बांधव आलेले आहेत त्या सर्वांचे दयावान सरकार टीमतर्फे खूप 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 आभार.